जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील उड्डाणपुलाचा कोसलेल्या भागाकडे नंदुरबार पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांमधून उड्डाणपुलाच्या कोनशिलाच्या दुरुस्तीची मागणी. नंदुरबार शहरातील प्रमुख रेल्वे उड्डाणपूल असलेल्या गांधी पुतळा ते काकाचा ढाबा लगतच्या उड्डाणपुलावरील, गांधी पुतळा परिसरातील पंचायत समितीलगत असलेल्या सुरुवातीच्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस बसवलेल्या कोणशिलापैकी येथील एका कोणशिलेचा भागाला एका ट्रकने धाक दिल्याने ढासळला असून, मागील गेल्या चार दिवसापासून हा भाग ढासळला असून, याकडे रेल्वे विभागासह नंदुरबार नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत असून, सदर ढासळलेल्या भागावर पुलाचे उद्घाटन झालेल्या कोणशिलेचा भाग लावण्यात आलेला होता व हाच भाग मागील गेल्या चार दिवसापासून नंदुरबार शहरातील गांधी पुतळा परिसरातील सुरुवातीपासून ते पंचायत समितीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आडवा पडल्याने या भागातील रहदारीस देखील मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.